आपल्याला बसायचं खंदे वाट टाकायचं गोड गोड बोलायचं तिकडे जाऊन करायचं हे आत्मघातकी पाना कार्यकर्त्यांनी कधीच करू नका काय होत आहे आपण आपल्या पार्टीला बोलवतो आपल्या उमेदवाराला फसवतो आपल्या कार्यकर्त्याला फसवतो आपल्या नेत्याला फसवतो आणि म्हणून हे तो पुढचा काळ आता खरं सांगतो एक मुद्दा जर त्या गेटवर एक ट्रान्समीटर बसवला ट्रान्समीटर का जे गणित

ಈ ದಾವಣ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ಮಹನೀಯರು ಮನುಷ್ಯರ ಸಮಕ ಸಮಷ್ಟಿಕ್ಕೆ ಕೋಲಾ ಸೇವೆ ಮಾಡಿದಕ್ಕಾಗಿ ನೆವನು ಸಂವೇಯ ಒಳಾಟವಂತು ಈ ಬಯಲ್ಯದ ಮೇಲೆ ಬಯಲಿ ಒಳ 20 ಸಾವಿರ ಜನಕೊಳ್ಳಿ ಸಿಕ್ಕಲಿ ನೆವನು ಉಪಪ್ರಚಾರ